क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं अभिवादन. नायगाव, तालुका खंडाळा येथे राज्यातील अनेक मंत्र्यांची उपस्थिती. स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे चौऱ्याण्णवावी जयंती साजरी होते. यानिमित्त त्यांच्या नायगाव या गावी येऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना अभिवादन केलं. यावेळेला त्यांच्या समवेत विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, ओबीसी नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यासह जिल्ह्यातील आमदार, खासदार तसेच विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण विकास महाराष्ट्र आणि सातारा जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. स्त्री फक्त मूल आणि चूल यातच गुरफटून न राहता ती शिकली पाहिजे, समाजात पुढे आली पाहिजे आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. या दृष्टिकोनातूनच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील फुलेवाड्यात पहिली स्त्रियांची शाळा सुरू करून स्त्रियांना सबल करण्याचं काम केलं. त्यामुळंच आज ही महिला शिकून देशातच नव्हे तर जगात आपला नावलौकिक गाजवते. अशाच स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीचा उत्सव सर्वत्रच मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. नायगाव येथे राज्यातून अनेक अनुयायी देखील येऊन त्यांना अभिवादन करताना दिसत आहेत.